नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 11 मे 2025, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. जो पहलगामचा अतिरेकी आपल्यावर हल्ला झाला, ज्या भ्याडपणे पाकिस्तानने जे कृत्य केलं त्याला भारताने सर्जिकल स्ट्राईक म्हणा की युद्धजन्य परिस्थिती म्हणा, जबरदस्त असं उत्तर दिलं. त्याच्यामध्ये 90 ते 95% पाकिस्तानचं नुकसान झालं आणि 5% आपल्यावर इम्पॅक्ट झाला. आणि या हल्ल्यामध्ये बघा, काल युद्धबंदीची त्या ठिकाणी घोषणा जरी झाली असली तरी अटॅक हा बऱ्याच सेक्टरमध्ये चालूच असताना दिसतो. तर त्याच्यामध्ये ज्या भारतीय 5 ते 6 जवानांना त्या ठिकाणी वीरमरण आलं, जे शहीद झाले, त्या सर्व जवानांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि जेव्हा त्यांनी आपल्या देशाचं नाव आज त्या ठिकाणी मोठं केलं, कशा पद्धतीने बघा, त्यांची सिस्टम जी होती ती पूर्ण त्या ठिकाणी चकनाचूर करून टाकली. त्यामुळे मुखातून त्यावेळेस आपल्या शब्द निघतात की
सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया. मरते मरते रहा बाकपन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
नमस्कार मित्रांनो, बघा आपण हवामानाचा अंदाज आता त्या ठिकाणी बघूया. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलंय की मान्सून पूर्व पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या चालू झालेल्या आहेत. अगदी चमत्कारिकरित्या मान्सून हा जसं दरवर्षी जो विलंब होतो, पण तसं न होता मान्सूनची वाटचाल ही जोरदार चालू आहे. ज्या बंगालच्या उपसागरामध्ये जे अंदमान आणि निकोबार जे बेटं दिसतात त्या ठिकाणी मान्सून पोहोचलेला आहे. तो पुढच्या 19-20 तारखेपर्यंत श्रीलंकेच्या आसपास येण्याची शक्यता आहे आणि 25 ते 26 मेला केरळच्या किनारपट्टीवर येऊन तो ऍक्टिव्ह होईल आपल्याकडे. त्यानंतर आपल्या जे साधारण जे लिमिट असतं त्या लिमिटमध्ये बरोबर आपल्याकडे पाऊस येणार. पण त्याच्या आधी ज्या मान्सून पूर्व ऍक्टिव्हिटीज ह्या चालू आहेत, तर या ऍक्टिव्हिटी कुठल्या सिस्टमने चालू आहेत बघा. या ठिकाणी मी ही मान्सूनची रेषा ड्रॉइंग केली बघा. सध्या परिस्थिती जर बघितली तर दक्षिण पश्चिम मान्सून रेषा ही वरती सरकते, हळूहळू हळू ती हिमालयाकडे येत असते.
25 जुलैपर्यंत ती येत असते. तर त्यावेळेस काय होतं, ही रेषा सध्या आता 29 मेच्या आसपास अशी कंडिशन राहणार आहेत. 29 मेला ती अंदमानचा किनारा व्यापून ती केरळच्या याच्यात एंटर करेल. आता जर बघितलं की नॉर्दर्न लिमिट्स ऑफ मान्सून म्हणजे जैसलमेर जे शेवटचं वेदर स्टेशन आहे आपलं, तर तिथे ती 27 जुलैला पोहोचते. परंतु यंदा लवकरच ती जूनच्या एंडिंगलाच राजस्थान कव्हर करेल असं दिसतंय. आणि मान्सून ऑनसेट हा 28 मे पासून देशात दक्षिण भागात होणार आहे, हा एक अंदाज लक्षात घ्या. आणि बघा, सोशल मीडियावर बऱ्याच चर्चा ऐकल्या की हा पाऊस कुठल्या सिस्टमने येतोय. काही लोक म्हणतात कुठली सिस्टम नसताना पाऊस कसा येतोय. एकतर प्री मान्सून जो आहे, मान्सून पूर्व पाऊस जो येतो त्याला कुठली तरी सिस्टमच असते. आता <clears throat> ही सिस्टम आहे की अरबी समुद्रामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार वारे त्या ठिकाणी फिरताय, लो प्रेशर एरिया आहे आणि तो पुढच्या 8 दिवस रेंगाळताना दिसतोय. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या आपल्याला दिसत आहे. तर त्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज अगदी आज 11 तारखेपासून 4 दिवसापासून त्या चालूच आहे. भाग बदलत रोज कुठे ना कुठे जोरदार पाऊस होतोय राज्यामध्ये. तर परंतु बघा, सर्वच जिल्हे किंवा सर्व ठिकाण सांगणं त्या ठिकाणी शक्य होत नाही. कमीत कमी महाराष्ट्रामध्ये 300 ते 400 ठिकाणी वळीव पाऊस चालू असतो. जर विचार केला तर एका नाशिक जिल्ह्यातच का 10 ठिकाणी पाऊस चालू होता. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन तो पाऊस त्या ठिकाणी येत असतो. तर हा पाऊस या चक्राकार वाऱ्यांमुळे अरबी समुद्रात जे फिरतंय त्याचं बाष्प महाराष्ट्रावर येतंय आणि देशाच्या विविध भागात दुसरं एक मान्सून येण्याच्या अगोदर तापमान वाढलं जातं आणि वॉटर व्हेपर देखील आपल्याकडे सरकते, त्याच्यामुळे आपल्याकडे पाऊस हा येत असतो. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि पुढचा ज्या सॅटेलाइट इमेज आहे त्या देखील आपण बघून घेऊया. आज सकाळची उपग्रह प्रतिमा जर बघितली तर बघा, गुजरात आणि मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रावर देखील ढगांचा दायरा दिसतो या ठिकाणी. हे विषुववृत्त या जागी जे जोरदार जे बाष्प दिसतंय हेच बाष्प अंदमानच्या समुद्रात बघा, इथं अंदमान दक्षिण अंदमानमध्ये या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या चालू झालेल्या आहेत. नैऋत्य मोसमी पावसाच्या, दक्षिण पश्चिम मान्सून पावसाच्या या ऍक्टिव्हिटीज आता प्रेशर बेल्ट हळूहळू शिफ्ट होतात आणि त्या हळूहळू वरती सरकणार. ह्या भागातून ट्रेड विंड येऊन इथून ह्या भागातून येऊन ती अशी टर्न मारेल आणि आपल्याकडे तो पाऊस येत असतो. मान्सून कधी येताना अशा पद्धतीने येतो, रिकव्हर करीत ह्या अरुणाचल प्रदेश या भागाकडे रिकव्हर करीत येतो. त्यावेळेस मात्र हळूहळू हळू देशाच्या ह्या भागात येतो. शेवटी जैसलमेर राजस्थान त्या भागात मान्सून हा पसरला त्या ठिकाणी जातो. बघा, पुढच्या 8 दिवसात जर महाराष्ट्राची पावसाची परिस्थिती बघितली तर हा जो भगवा कलर किंवा पिवळा कलर दिसतो हे जास्त पावसाच्या पट्टे या ठिकाणी हा असा दिसतो आणि या ठिकाणी विदर्भाकडे थोडासा पावसाचे प्रमाण त्या ठिकाणी कमी दिसते. परंतु बघा, सोलापूर या ठिकाणी 13 तारखेनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या भागात जास्त वाढणार आहे. इकडे नांदेड वाघाळा, सोलापूरकडे, नांदेडकडे या भागात परिस्थिती वाढणार आणि उत्तर महाराष्ट्राकडे, नाशिककडे, जळगावकडे, अकोल्याकडे, अगदी जालना परभणीपर्यंत, चंद्रपूर, वाशिमपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यात देखील पावसाच्या रोज स्थानिक ढग निर्माण होऊन पाऊस येईलच. आज 11 तारीख, आज 11 तारखेपासून ते लक्षात घ्या, 11 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत ह्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या रोज भाग बदलत कुठे ना कुठे पाऊस होणारच आहे. काल देखील आपल्या जिल्ह्याचाच विचार करायचा झाला तर मातेरवाडी परिसरात जोरदार 50 मिलीमीटर पाऊस काही ठिकाणी कोसळला. परवा देखील सिन्नर भागात झाला, त्याच्या आधी चांदवड भागात झाला. म्हणजे स्पेसिफिक सगळीकडे पूर्व मान्सून पाऊस होत नसतो, जिथे स्थानिक क्लायमेट निर्माण झालं त्या ठिकाणी हा पाऊस त्या ठिकाणी होत असतो. आता याप्रमाणे दिसतंय 13-14 पर्यंत इंटेन्सिटी आपल्याकडे उत्तर महाराष्ट्रात दिसते, नंतर खाल्ल्या भागात सरकते. नंतर ह्या भागामध्ये हा जो पोर्शन छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, वाघाळा, वाशिम आणि ह्या भागात, त्यानंतर जालना, परभणी, नांदेड ह्या भागात देखील पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या ठिकाणी दिसतात. त्या तुलनेमध्ये कोकण भागात थोडासा मुंबईकडे पाऊस हा कमी दिसतो. तर हा एक अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. तर 11 ते 17 या काळामध्ये रोज वळीव पाऊस होईल, हा एक अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. बघा मित्रांनो की आपल्याकडे कांदे काढणीचे काम त्या ठिकाणी चालू आहे. <coughs> सॉरी, बघा आता कांदे हा वळीव पाऊस पडल्यामुळे कांद्याला बऱ्याच मोठ्या नुकसान त्या ठिकाणी जोरदार जे गारपीट झाली त्याच्यामुळे नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर हा वळीव पाऊस कनेक्ट होऊन गेला. मला एक एक्सटेंड फॉरकास्ट असं द्यायचं आहे की मॉडेल आधारित असं दिसू राहिलं की 27-28 मे ला जो पाऊस आपल्याकडे केरळच्या किनारपट्टीवर येतोय, परंतु असं दिसतंय मॉडेल फॉरकास्टनुसार की हाच वळीव पाऊस मान्सूनला कनेक्ट होताना दिसतोय. म्हणजे कदाचित पाऊस हा कुठे ना कुठे राज्यात रोजच पडत राहणार आहे. 17 तारखेपर्यंत आहेच, पण त्याच्यात वाढ होऊन अगदी 21, 22, 24, 25 पर्यंत देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं कांदे काढा, ते योग्य साठवणीच्या ठिकाणी न्या, कारण पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या रोज कुठे ना कुठे पडणार आहे. झाला नाही तुमच्याकडे तर दैवयोग चांगलाच आहे त्या ठिकाणी. तर बघा दुसरं असं की ज्या काही विविध कार्यक्रम चालू आहे आपल्याकडे सध्या असेल तर त्याचे वास्तुशांती किंवा लग्न ह्या ज्या सगळ्या गोष्टी चालू आहे, तर ज्यांच्याकडे अगदी घरासमोर मंडप टाकून ज्यांनी लग्न केलेले साध्या याच्यामध्ये, तर त्यांच्याकरता की तुम्ही 2 ते 2:30 वाजेपर्यंत तो कार्यक्रम आटपा. त्याच्यानंतर दुपारून वारा, वादळ, वावटळ, पाऊस या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणार आहे. संध्याकाळचे कार्यक्रम असतील तर ते मंगल कार्यालयात किंवा याच्यात घ्या तुम्ही, ते शेडमध्ये ते कार्यक्रम त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी घ्या. आणि बघा वारा, विजा, वादळ, पाऊस या सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी असणार आहे, म्हणून 2 वाजेपर्यंत हे कार्यक्रम आटपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सर्वांनी करा. कारण स्थानिक तापमान तयार होतं, 2-1 वाजेपर्यंत इंटेन्सिटी तयार होते, स्थानिक ढग तयार होतात आणि पाऊस यायला सुरुवात होते. त्यामुळे हा एक अंदाज लक्षात घ्या. जर इंटेन्सिटी 4 वाजेनंतर झाली तयार, पाऊस आला नाही तर तो पाऊस संध्याकाळी उशिरा 6 वाजता पडतो. आणि कसं असतं, एकदा ढगांचं फॉर्मेशन निर्मिती झालेली असली तर इंटेन्सिटी जर कमी पडली तर मित्रांनो तो पाऊस रात्री पडत असतो. आता रात्री का पडतो?
तर बघा, रात्री किती वाजेपर्यंत पाऊस पडतो? तर 9, 10, 11 पर्यंत पाऊस पडतो, कारण ते ढगांची निर्मिती झालेली असते, सूर्याचा प्रकाश त्या ठिकाणी कमी होतो, टेम्परेचर कमी होतं आणि त्याच्यामुळे त्या ढगांना थंड वारे लागले की ते ढग कुठेतरी टिपटिप ते पाऊस हा पडतच असतो. 2-3 दिवसापूर्वी सर्वांनी अनुभवला. त्याच्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळे रोजच पाणी आहे सगळ्याच जिल्ह्यामध्ये, सगळ्याच भागामध्ये, रोज भाग बदलत, स्पेसिफिक भाग सांगता येत नाही, कारण स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस येत असतो. त्यामुळे सगळ्यांनी हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि कामाचं त्यानुसार नियोजन करायचं आहे. धन्यवाद.